पुलगाव नगर परिषदेकडून दोन नोव्हेंबर रोजी वारसा पद्धतीनुसार एक महिला सफाई कामगार ज्योती खैराल यांची नियुक्ती करण्यात आली. मुख्याधिकारी विजयकुमार आश्रमा यांच्या निर्देशान्वये नियुक्तीपत्र ज्योती हितेश खैराल यांना देताना आरोग्य निरीक्षक मनोज खोडे, अभियंता रुपेश नवलाखेसह लिपिक संजय वानखेडे यांच्यासह विशेष उपस्थित असलेले माजी नगराध्यक्षा शालवंती डाबोडे हजर होते. यावेळी नियुक्तीधारक ज्योती खैराल यांना शुभेच्छा देताना संजय डाबोडे, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस पुलगाव शहर अध्यक्ष अविनाश जयदे, काँग्रेस युवा प्रकोष्ठ वर्धा जिल्हा अध्यक्ष संदीप डाबोडे, युवा प्रकोष्ठ वर्धा जिल्हा महासचिव नीरज खोडे, युवा प्रकोष्ठ वर्धा जिल्हा उपाध्यक्ष सम्राट खैराल, हितेश खैराल, पियुष खोडे, अमोल चरडे, राहुल संगेले, अंकुश मांजरे आदी उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.